नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी कळवण सुरगाणा मतदारसंघाचे मार्गदर्शनाखाली व माजी जिल्हा परिषद सदस्य यशवंत गवळी यांच्या प्रमुख उपस्थिती तालुका स्तरीय भव्य आदिवासी जागतिक दिन साजरा करण्याचे ठरविले आहे या कार्यक्रमाचे नियोजन करण्यासाठी शनिवारी दिनांक वीस जुलै दोन हजार चोवीस रोजी नऊ ऑगस्ट जागतिक दिन उत्सव समितीची बैठक आदिवासी सांस्कृतिक भवन अबोना येथे पार पडली या बैठकीचे प्रास्ताविक व सूत्रसंचालन आदिवासी सेवक व कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी संचालक डी एम गायकवाड यांनी केले उपस्थितीत सर्व समितीच्या सदस्यांनी नऊ ऑगस्ट जागतिक दिन कसा व कोठे साजरा करायचा सा यावर सुमारे एक तास चर्चा केली या बैठकीत चंकापूर येथील हुतात्मिक सकाळी नऊ वाजता हुतात्म्यांना श्रद्धांजली व पुष्पांजली अर्पण करून भव्य अशी शोभायात्रा काढण्याचे निश्चित करण्यात आले आहे सदरची रॅली चणकापूर दत्तनगर मार्गे अबोना अशी काढण्यात येईल चणकापूर व अभोन्यात सांबळ बेंजो कथा गायन ढाका लिझी पथक ढोल पथक आदी विविध प्रकारचे कला पथक आदिवासी सांस्कृतिक कार्यक्रम होतील तसेच या कार्यक्रमात सहभागी होणाऱ्या आदिवासी बांधवांसाठी आहे हो या बैठकीत जिल्हा परिषद सदस्य यशवंत गवळी आर चव्हाण चिंतामण गायकवाड सुदाम भोय कुंजाराम खांडवी सोनू गायकवाड बबलिश लांडगे सुरेश गायकवाड कुणाल पवार नाना ठाकरे झोपडे तात्या दिलीप मोरे युवराज रांगुडे विलास पवार सुरेश तुमसे शांताराम बागुल रामदास पवार भगवान खिल्लारी जीवा वा, उत्तम चव्हाण हेमंत भोये देवीदास महाले अशोक पवार एम डी बागुल योगेश कावित जयवंत पवार बाळा गायकवाड साहेबराव निलेश महाले प्रकाश पवार सचिन कवार सागर चौधरी प्रकाश बागुल पंकज बाबुल गणेश गायकवाड सोमनाथ कवार राजेंद्र कावित कांतीलाल चव्हाण आदी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते जय आपल्या सर्व न्यूज चॅनलचे या ठिकाणी मी स्वागत करतो आज अगुन या ठिकाणी आपल्याला नऊ ऑगस्ट साजरा करण्यासंदर्भात आपली एक बैठक या ठिकाणी झालेली आहे आणि त्या बैठकीमध्ये आपल्या सर्व समाज संघटनांना एकत्रित घेऊन तालुक्यामध्ये आपल्याला एकत्रित कार्यक्रम कसा का घेता येईल यासाठी चर्चा या ठिकाणी करण्यात आली आहे आमचे सर्व संघटनांना एक मनापासून विनंती असेल की संयुक्त राष्ट्राने आपल्याला आदिवासी दिन साजरा करण्यासाठी नऊ ऑगस्टची तारीख दिलेली आहे आणि त्या तारखेला आपल्या सगळ्या संघटनांनी एकत्रित येऊन आपला हा जो काही सण आहे तो सण आपण सर्वांनी एकत्रित साजरा करावा असे मला या ठिकाणी आवर्जून सांगावेसे वाटते तरी आजच्या ह्या आपल्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून मी सर्व कळवण तालुक्यातील आदिवासी संघटनांना विनंती करतो की त्यांनी सर्वांनी नऊ ऑगस्ट या दिवशी आबोना या ठिकाणी उपस्थित व्हायचं आहे धन्यवाद महाराष्ट्रसंघाच्या एकोणीसशे चौऱ्याण्णव साली झालेल्या बैठकीत नऊ ऑगस्ट हा जागतिक दिन म्हणून साजरा करा म्हणून या दिनाच्या झालेल्या बैठकीत निर्णय झाल्यापासून आपल्या देशात महाराष्ट्रात आणि पूर्ण जगात जिथे जिथे आदिवासी लोक राहतात त्या ठिकाणी नऊ ऑगस्ट जागतिक आदिवासी दिन हा मोठ्या प्रमाणात उत्साहाने साजरा करण्यात येतो याच पार्श्वभूमीवर आमच्या कळवण तालुक्यातील आगोना येथे आम्ही नऊ ऑगस्ट जागतिक आदिवासी दिन साजरा करण्यासाठी ही औपचारिक बैठक या ठिकाणी काही मोजक्या कार्यकर्ते बैठक घेण्यात आली आज या बैठकीमध्ये नवागस्ट जागतिक दिन साजरा करण्यासाठी कार्यक्रम कुठून कसा आयोजित करायचा रॅली कशी असेल रॅलीत कलापथकं कोणकोणते हो ठेवायचे या संदर्भात आम्ही सर्व प्रवंतामध्ये आदिवासी कार्यकर्त्यांनी या ठिकाणी थी एकत्र येऊ आणि या ठिकाणी मिटिंग केलेले हा कार्यक्रम चंकापूर तात्मा साम स्मारक येथून आबोण्यापर्यंत राहील आबोण्यापर्यंत राहिले असेल आबोण्यात या ठिकाणी जे आदिवासी संस्कृती कला पथकं असतील उदाहरणार्थ ढाका त्यानंतर कथा त्यानंतर आदिवासी कला पथकं सांबळ काही पावडी नृत्य अशा कला पथकाद्वारे आदिवासी संस्कृतीचे शोभायात्रेचे आबोण्यामध्ये स्वागत केले जाईल नक्षणूसाठी Sagar Mor, pelo oh,